नमस्कार, Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मला फार दिवसापासून कमेंट आली होती की कांदा करोडा करून दाखवा, म्हणून मी आज तुमच्यासाठी कांदा करोडा बनवून दाखवते. इथे मी कढई तापत ठेवली आहे, त्यात दाणे घालते आणि भाजून घेते. दाणे भाजत चालले आता छान. काढून घेते ते. एक चम्मच तीळ भाजून घेते. ती पण काढून घेते लगेच. तेल तापायला ठेवले आहे. तेल छान तापले, त्यात आता जिरे घातले आणि हा मी एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे तो त्यात घालते. आणि कांदा मऊ होईपर्यंत परतून घेते त्याला. इथे कांदा मऊ होईपर्यंत आपण दाण्यांचे साल काढून घेऊ आणि वाटण तयार करून घेते. वाटणसाठी मी आधी कोथिंबीरच्या काड्या घातल्या आहेत, त्यात लसूण घालते, तीळ भाजलेली, दाण्याचा साल काढलेले आणि लाल तिखट, त्यानंतर थोडी हळद आहे, धना पावडर आहे आणि ही इथे मी गावरानी चटणी घेतलेली आहे. याचं आता बारीक वाटण करून घेऊ. या प्रकारे वाटण तयार झालेलं आहे. कांदाही छान परतला गेला आहे आता. त्यात हे वाटण घालू आणि वाटणही परतून घेऊ. चवीनुसार मीठ घालू. वाटण खाली लागू नये म्हणून सारखं हळूहळू ढवळत राहायचं. वाटण झालंय आता, त्यात पाणी टाकू. इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे, म्हणजे पटकन मसाला होतो आणि तेल पण सुटतं.
आता थोडा वेळ उकड येऊ दे आणि तेल सुटू देऊ. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता त्यात पाणी घालू. गरमच पाणी मी त्यात घातलेलं आहे आणि छान उकड येऊ देऊ. इथे रशाला उकड आलेली आहे. हे इथे मी एवढे वडे घेतलेले आहेत ते मी त्यात आता घालते आणि वडे शिजेपर्यंत भाजी गटकू देऊ. इथे ही भाजी झालेली आहे. वरनं कोथिंबीर घालू आणि खाण्यासाठी सर्व करू. कमी सामग्रीमध्ये झटपट कांदा करोडा भाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.